आपल्यासोबत आहेत Karuna Munde. अ, काय सांगाल, कोर्टाने तुम्हाला दिलासा दिलेला आहे, आधी त्याबद्दल सांगा.
न्यायाधीश साहेबांच्या मी खूप खूप मनापासून चरणामध्ये वंदन करून आभार मानते. आणि जसे की न्यायाधीश साहेबांनी म्हटलेलं आहे याच्यामध्ये की लग्नाचाही नाता होता, घरामध्ये राहिल्याशिवाय दोन मुलं इतके मोठे मुला बाळा होऊ शकत नाही. आणि जे Dhananjay Munde जशी जे ज्यांना त्यांची जशी लाईफस्टाईल आहे तसंच लाईफस्टाईल मध्ये जगण्याचा हक्क आम्हाला पण आहे. हे खूप चांगला निकाल दिला, मी खूप संतुष्ट समाधानी आहे याच्यामध्ये. आणि मला असं वाटते की सत्तावीस वर्ष ज्या वेळे वाईट काल होता त्यावेळे बायकोसोबत आणि मंत्री झाल्यानंतर ज्या वेळे तुमचा वा वाईट काल संपला त्यावेळे ज्या वे ज्यावेळे चांगली वेळ आली, आपले मै आपली बायको मुलाबाळांच्यासाठी काहीतरी करण्याची वेळ आली, त्यावेळे बायकोला लात मारून रोडवरती सोडून दोन मुलाबाळासोबत पंचेचाळीस वर्षाची वयामध्ये रोडवरती सोडून आणि नाचणारी नाचणारी गाणारी महिलांवरती तुम्ही खर्च करताय. आज त्यांना हेलिकॉप्टरमध्ये फिरवताय, फ्लोटिंग मालदीवमध्ये पाणीवरती डिनर लंच करावताय, पाच पाच लाख रुपये प्रत्येक लंचची जे किंमत असते, असा लंच कुठे आणला आहे नाचणारी गाणारी महिलांवरती? कुठे कुठून आणते हे महिला आहे इतका पैसा? आणि दोन हजार उन्नीसच्या अगोदर ते महिलांकडे पण पहिनण्यासाठी कपडे पण चांगले नाही होते, पण दोन हजार उन्नीस नंतर माझे नवऱ्याचे भेटले नंतर आज फ्लोटिंग मालदीवमध्ये नाश्ता चालू आहे, हेलिकॉप्टरमध्ये फिरत आहे. कोण उचलत आहे महिलांचा इतका खर्च? आणि आज माझी तो गाडी पण उचलून गेले, माझीकडे मर्सिडीज गाडी होती, माझी गाडी उचलून गेले, मला जेलमध्ये टाकलं. आज इकडे केस तिकडे केस, कुठे आणू मी इतके पैसे वकिलांच्यासाठी? बेल करवण्यासाठी दोन दोन लाख रुपये वकील लोक घेताय, कुठून कुठून आणू मी इतके इतके पैसे बेलसाठी?
आता आता या निर्णयाने तुम्ही समाधानी आहात का?
हां, आता मी समाधानी आहे. न्यायाधीश साहेबांच्या मी खूप खूप चरणामध्ये वंदन करून मी धन्यवाद मानते की मी समाधानी आहे. पण जे मेंटेनन्सची जे रक्कम आहे ते आत्ता आपल्याला वाढवायचे आहे, त्या खालच्या कोर्टामध्ये मी वाढवणार आहे आणि जरी नाही झाला तो हायकोर्टमध्ये लढणार.
तुम्ही एक असं पण वक्तव्य केलं होतं की औरंगजेबापेक्षा सुद्धा क्रूर तुमच्याशी वागणूक झाली.
हां, जसं की सगळ्यांनी बघितलेलं आहे की औरंगजेब मतलब छोटा होगा ऐसे लोगों के पीछे. Dhananjay Munde एंड जे गुंडा गँग, क्रिमिनल गँग आहे, Dhananjay Munde तो नहीं बोलूँगी, Dhananjay Munde के जो गुंडा गैंग है ते इतने भयंकर क्रूर वृत्तीचे आहे कि औरंगजेब शर्मा जाए उनके आगे, क्योंकि आज औरंगजेब ने किसी के तो, कोणाच्या तोंडावर लघवी केली नाही होती, मरे व्यक्तीच्या तोंडावर लघवी केली नाही होती. आणि औरंगजेबनी स्वतःची बायकोला दोन मुलं सोबत पंचेचाळीस वर्षाची वयामध्ये रोडवरती सोडला नाही होता आणि स्वतःची बायकोला जेलमध्ये टाकलं नाही होता. स्वतःची बायकोला आपले नोकरकडून मारहाण कर, क-, करून नाही घेतली होती. तो ये औरंगजेबपेक्षा जास्त क्रूर लोक आहे, ज्यांना मंत्रीपद तो सोडा, आमदार तो सोडा, जे समाजमध्ये राहण्याची लायकी नाही आहे हे लोकांची, हे लोकांना समाजमध्ये पण काढून टाकावं लागेल.
अ, वाल्मिक कराड संदर्भात काय बोलणार? वाल्मिक कराड सध्या जेलमध्ये आहे, अनेक त्यांचे उद्योग जे आहेत ते समोर येत आहेत, कुठे मारामारी होत आहे किंवा त्यांच्या त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होत आहे, काय सांगाल?
वाचवण्याचा प्रयत्न करत आहे आणि आंदोलन करताय, अनशन करताय, विठ्ठल लिखताय, असे घाणेरडे क्रूर लोकांची फोटोवरती अनशन आंदोलन करताय. आज तुम्ही बघितलेलं आहे, कोर्टामध्ये येणार होता तो, खूप लोकांची भीड जमा केली होती. ते सगळे काय चालू आहे Maharashtra मध्ये मला तर कळत नाही. आणि असे क्रूर लोकांना ज्यांना फाशीची सजा झाली पाहिजे, जे खंडणी करून हे पूर्ण पैसा हिचकून घेतलेला आहे गोरगरीब लोकांच्या, कंपनींच्या, ते सगळा पैसा जे आहे ते पूर्ण चौकशी करून और पूर्ण ताब्यातमध्ये घ्या, घ्या, घेण्या, घेतला पाहिजे. आणि जे बीडची गोरगरीब जनता आहे त्यांचे बाथरूम, त्यांचे टँकर, त्यांचे रोड, हे सगळे कामामध्ये, अ, लावायला पाहिजे, माझी अशी मागणी आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट धीरेशचा मनोज कुलकर्णी, Zee चोवीस तास, मुंबई.